आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा कोल्हापुरात होणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर महानगर अध्यक्ष अरुण सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 17 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता कोल्हापुरातील दसरा चौक इथं या विजयी संकल्प महासभेचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका सोमवारी जाहीर झाल्या असून आचारसंहिताही लागू झाली आहे. यासह आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीची विजयी संकल्प महासभा कोल्हापुरातील दसरा चौक इथं आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर महानगर अध्यक्ष अरुण सोनवणे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. या विजयी संकल्प महासभेला संबोधित करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याबरोबरच वंचित बहुजन आघाडीच्या रेखाताई ठाकूर, प्राध्यापक अंजलिताई आंबेडकर, युवा नेते सुजात आंबेडकर, डॉक्टर क्रांती सावंत, सोमनाथ साळुंके, सिद्धार्थ मोकले, इम्तियाज नदाफ, बाबूराव आयवाळे, अरुण सोनवणे, जनार्दन गायकवाड यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, असं सोनवणे यांनी सांगितलं.